ठीक आदरेश बाबूला ना बरं वाटत झाले, सर्दी खोकला व्हायरल व्हायरल झालेला आहे. आणि दवाखान्यात घेऊन जायचं म्हणजे तर बाहेर खूप पाऊस पडत आहे, आम्ही दवाखान्यात गेलेलोच नाहीये. काय झालं? नकोय काढा टोपी, नकोय. ए बाऊ करूया आई आपण, बाऊ करूया, बाऊ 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 करूया की आपण, बाऊ बाऊ बाऊ. मला पण घे म्हणते ढिशी ढिशी बाऊ. ए वरती बघा, वरती बघा, वरती बघा, वरती बघा, वरती कोण आले? वरती बघा, वरती. ए वरती बघ अदू बाऊ. सो काय म्हणतात, स्पेसिफिकली आम्हाला जर असं वेळ काढायचं म्हटलं तर आम्हाला असं वेळ भेटत नाही. सो आदर्श बाबूसाठी स्पेशल वेळ काढावा लागतो, एखादं काम पाठीमागे ठेवून त्याला घेऊन बसावं लागतं, कारण त्याला पण वेळ देणं गरजेचं आहे. सगळ्या काय म्हणतात, सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, सगळं माझं काम असू दे किंवा बाकीच्या कुठल्याही गोष्टी परत येऊ शकतात, पण आदराचं ते बालपण आहे ते परत नाही येऊ शकत. सो जेवढं त्याला टाईम देता येईल, जेवढं त्याच्यावर टाईम स्पेंड करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत असते मी. पण कधी कधी खूप कंटाळा येतो, खूप म्हणजे खूप. असं वाटतं कधी आदर्श कधी झोपतोय. आता 2 दिवसाला मला तसं झालं होतं, मी वाट बघत होते आदर्श कधी झोपतोय, कधी झोपतोय, कारण 2 दिवसांनी मला लय त्रास दिलाय, लय दमवलंय. आजारी होता आणि मलाच घेऊन बस म्हणत होता, मलाच घेऊन बस. आज तर सकाळी तो कुणाकडे म्हणजे कुणाकडे सुद्धा गेलेला नाही आहे, मलाच घेऊन बस. काय म्हणतात, थोडा वेळ तरी त्याच्यासाठी काढावा असं मला वाटतं, स्पेशली मला असं वाटतं. कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, त्याचं जे बालपण आहे ते आपण हिरावून नाही घेऊ शकत. कारण एक असे वेळ असते जे त्या वेळेतच मुलांना जास्त गरज असते. मोठं झाल्यावरती आपल्या जवळसुद्धा येणार नाहीत किंवा आपल्याला विचारणार सुद्धा नाही आहेत, त्यांचं त्यांचं सगळं करायला लागतील. पण आत्ताची स्टेज आहे त्या स्टेजमध्ये आईवडील हे दोघेही लागतात. तर त्याचे पप्पा पण असू दे किंवा मी असू दे, दोघं पण आम्ही. त्याचे पप्पा तर त्याला आल्याला कामावरनं घेऊन बसतात, नाही असं नाही, घेऊन बसतात ते. खाली काहीतरी वेगळं वेगळं दिसायला लागलंय आम्हाला. काय दिसायला लागलंय, काय दिसायला लागलंय वेगळं वेगळं. चिकडिंग.
आद्रेच्या बाबतीत मला अशा खूप कमेंट्स, म्हणजे जरी माझ्या यूट्यूबवरती आलं नसेल तर बाहेरून भरपूर अशा कमेंट्स येतात की आद्रेश खूप लहान दिसतो, बारीक दिसतो, त्याला काय खायला पियाला घालतेस की नाही, काय चारतेस की नाही, त्याच्याकडे लक्ष देतेस की नाही. पण असं आहे की त्याचे ठरलेलं एक टायमिंग आहे, त्या टायमिंगमध्ये तोच खाणार, ते दिलेलं तेवढंच तो खातो. इतर वेळेस जर तुम्ही जबरदस्ती केला तर तो अजिबात खात नाही आणि किती जरी खाल्ला तरी त्याच्या अंगाला हे लागत नाही, तो आहे असं आहे बारीक. किती पण चारा आणि किती पण काय पण करा. आणि हे जेव्हा आम्ही डॉक्टरना सांगितलं ना, डॉक्टर असं असं आहे, त्याच्यावर डॉक्टर आम्हाला काहीही औषध देत नाहीत. बाळ एकदम स्ट्रॉंग हेल्दी आहे आणि तुम्हाला कशाला औषध पाहिजे असं म्हणतात डॉक्टर. डॉक्टर औषधच देत नाहीत त्याच्यावरती आम्हाला, ठीक नाही. चुंगडी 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 डुक डुक डुक. पडी पडी पडी. पडी पडी पडी. पडी पडी पडी. गडी ओय गडी. ए wheels on the bus go करा, कसं करायचं? कर की कर. The wheels on the bus go round and round. सध्या तर नाही आम्हाला बाबा हा एकच शब्द बोलायला येतो, त्याच्या पुढे आमची काय गाडी अजून गेलेली नाही. बाबावरून पुढे काय जायना झालंय गाडी, ठीक नाही. बाबा बाबा म्हणा, बाबा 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 बाबा. एवढ्या ह्याच्यात खरं आदरच होय आमच्याकडनं, म्हणजे एक शिकलाय. थंडी वाजायला लागली की घ्यायचं अंगावर त्यानं झोपून टाकायचं, बाकी काहीतरी करा तिकडं तुमचं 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 असं झालं असतं. मुळात त्याला तोंडावर आधी घेत नव्हता, अंगावरती घेत नव्हता, पण आता त्याला सवय लावली तोंडावर घेऊन झोपायचं, म्हणून तोंडावर घेऊन झोपतोय तो. आम्हाला झोप लागत नाही बिना तोंडावर घेतल्याशिवाय. थंडी वाजायला की तोंडावर घेऊन झोपल्याशिवाय मला झोप लागत नाही अजिबात. ऐ ग. सो किती पण आपण काय म्हणतात काम असलं तरी पण तेवढ्यातून वेळात वेळ काढून मला आदरेशला वेळ द्यावा लागतो. शाळेत मी काय जाऊन बसत नाही आता, शाळेत बसतो एकटा जाऊन बसतो. पहिला शाळेत त्याला घेऊन बसायला लावायचं मला, पण आता घेऊन बसावं लागत नाही, आता त्याचा तो एकटा एकटा बसतो. थंडी वाजायली, थंडी वाजायला आल्या, थंडी वाजायला. पाऊस इतका बाहेर पडत होता आज, मला वाटते आजच्या दिवस पावसाने उसंत दिलेले आहे, नंतर भरपूर असा पाऊस पडत होता. 2 दिवस झाला, आज पाऊस जरा कमी आहे. पाऊस कमी असल्याचा फायदा आम्ही आज करून घेतला, बिछाना धुवून घेतलाय सगळा छान मस्त. तर आदरेश बाबूला काहीतरी खटापटी लागलेली आहेत. ग आदरेशला जरी टाकून कुठेतरी गेलं ना, मला खरं सांगते, मला येऊपर्यंत माझ्या जीवाची जीव नसते की माझं बाळ काय करत असेल, काय खाल्लं असेल, कसं असेल, असं सारखं माझ्या जीवाला लागलेलं असतं. शक्यतो त्याला टाकून मी कुठं जातच नाही. गेलो तर एक तास 2 तासासाठी, त्याच्यावर मी जास्त वेळ त्याला एकट्याला सोडू शकत नाही, कारण मला लय भीती वाटते त्याला सोडून जायचं म्हणल्यावरती.
पण आपल्या बाळाचं काम तर आपल्याला माहीत असतं, तो काय करतो, काय खातो, कुठल्या टायमिंगला खातो, कुठलं पितो, हे सगळं आपल्याला माहीत असतं. जरी सोडून जरी गेलं तरी बाकीचं घेऊन बसतील त्याला, पण खाण्यापिण्याचं थोडंसं अवघड होतं त्याचं. पण आत्ता काय केलेलं आहे त्याने, आता मी त्याला पलीकडे आती चपाती करत होत्या, गरम गरम चपाती अशीच खाल्लाय त्यानं, तूप पण लावलं नाही, काहीच लावलं नाही, साखर टाकली नाही, दूध चपाती नाही, त्याने असंच तोडून तोडून खाल्ला चपाती. म्हणलं भारी, काय तर आदिराज बाबूची छान मस्त प्रगती झालेली आहे खाण्यापिण्याच्या बाबतीत तरी. खूप जास्त थंडी वाजत आहे खरं सांगते. आदिराज तुझं काय चाललंय? आदुडी खरंच लय अवघड आहे, खरं लहान मुलाला सांभाळणं म्हणजे खरंच लय अवघड आहे. मम्मी आमची म्हणायची की जेव्हा तुम्हाला बाळ होतील, जेव्हा तुला बाळ होईल ना तेव्हा तुला कळेल की आईसाठी आपली मुलं काय असतात. ते खरंच आज लिटरली सगळं जाणवते की आईसाठी आपली मुलं खरंच काय म्हणजे खूप इम्पॉर्टंट असतात. आदिराज ये इकडं, सगळं खटापटी लागला आदिराज बाबूला. असो चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. रोज मी करते सोडा, तरी पण आता आणि करूया तुमच्यासोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.